पडसाळी काजिर्डा घाट रस्त्यासाठी प्रयत्नशील असून कोल्हापूरसह कोकणवासियांना दळणवळणासाठी या घाटाचा मोठा उपयोग होणार आहे. वाशी येथील लघुपाटबंधारे तलावाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. पडसाळी तलावाच्या सांडव्याच्या बांधकामासाठी भरीव निधी मंजूर केला आहे. याशिवाय बाजारभोगाव परिसरातील रस्ते, अंगणवाडी, शाळा खोली, ग्रामपंचायत इमारत, व्यायामशाळा साहित्य, स्मशानशेड आदी कामांसाठी 10 कोटी 55 लाखांचा निधी मंजूर केला आहे. या परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन आमदार चंद्रदीप नरके यांनी केलं. बाजारभोगाव तालुका पन्हाळा परिसरात त्यांनी विविध विकास कामांचा नुकताच शुभारंभ केला, त्यावेळी ते बोलत होते. आमदार नरके यांनी नुकताच बाजारभोगाव परिसराचा दौरा केला. साळवाडी, पोहाळेतर्फ बोरगाव, वाळोली, बाजारभोगाव, बाजारभोगावपैकी मोतायवाडी, काऊरवाडी, किसरूळ, कोलिक, पडसाळी, वाशी, पिसात्री, मुगडेवाडी, पाटपन्हाळा, बांद्रेवाडी, पोर्लेतर्फ बोरगाव या गावामध्ये विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी PD Patil, Suresh Patil, Prakash Katkar, Suresh Katkar, Baburao Degale, Prakash Dabholkar, Yuvraj Patil, Bhikaji Patil, Datta Khot, Vikas Khot, Saurabh Patil, Dattatray Patil, Yashwant Patil, जिल्हा परिषदेचे बांधकाम विभागाचे अभियंता BS Misal, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता संजय माने आदी उपस्थित होते.
तलावाला आपण माझ्या काळामध्ये आपण लघु पाटबंधाऱ्याला मंजुरी घेतली. आता त्याच्यामध्ये मधल्या 5 वर्षात मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत नव्हतो, आमदार दुसरे होते, परंतु त्याच्यामध्ये फॉरेस्टची जी जागा होती ती बदल करायची, फॉरेस्टची जागा तलावात येते, त्याच्यामध्ये दुसरी जागा द्यायची होती, ते काम आपण पूर्ण केलेलं आहे. फॉरेस्टहून सर्व्हिस करून सर्वे करून गेला आणि ती जागा आपण दुसऱ्या ठिकाणी देणार होती आणि ती जागा तलावामध्ये घेतली. सुधारित प्रशासकीय मान्यतेचा प्रस्ताव आपण संजय राठोडांच्याकडे दिला आहे. 50% वर फॉर्म झालेला आहे. मी आमदार झाल्यानंतर परत एक काम हातामध्ये घेतले. आता फॉरेस्टचा विषय संपत आलेला आहे आणि सुधारित प्रशासकीय मान्यता संजय राठोड साहेब आता थोड्या अवधीमध्ये आपल्याला देतील आणि उर्वरित तलावाचे काम हे तात्काळ पूर्ण होईल. सुधारित प्रशासकीय मान्यता मंजूर झाल्यानंतर मी तुम्हाला त्याची कल्पना.
या परिसरामधल्या पावसाळ्यात जर बघितलं तर बहुतांशी ज्या शाळा आहेत त्या म्हणजे त्यांना गळती लागते, विद्यार्थ्यांचं खूप हाल होत आहेत, शिक्षकांना शिकवता येत नाहीत. तर या अनुषंगानं काही तुम्ही त्यासाठी नवीन मंजुरी किंवा दुरुस्तीसाठी काय प्रयत्न करणार?
तुम्हाला आजच्या कार्यक्रमामध्ये आपण सगळी डिटेल यादी दिलेली आहे. जिथं जिथं मला मागणी आली आणि जिथं जिथं पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मार्फत शाळा गळते असा प्लॅन आपल्याकडे दिलेला आहे. माझ्या मतदारसंघामध्ये 10.5 कोटी रुपये समृद्ध शिक्षण अभियानमधून शाळा खोल्या आणि दुरुस्तीसाठी आपण दिलेले आहेत. आता इथंच आपण मला वाटते खापणेवाडीत इथे एक शाळा आपण आता या ठिकाणी एक शाळा खोली दिलेली आहे. मला वाटते मानवाडमध्ये आपण शाळा खोलीबरोबर वाशीमध्ये आपण एक शाळा पडसाळीमध्ये एक शाळा खोली दिलेली आहे, पण पडसाळीच्या शाळा खोलीचं वर्तमानपत्रामध्ये आलं होतं की शाळा तिथं आता एक दिलेली आहे. त्याच्यानंतर मला वाटते चापेवाडी गोठण्याच्या ठिकाणी आपण शाळा खोली दिली आहे. जिथं जिथं शाळा खोल्याची आवश्यकता आहे तिथे तिथे शाळा खोल्या आपण दिलेल्या आहेत. मतदारसंघामध्ये साधारण 10.5 कोटी रुपये या समृद्ध शिक्षण अभियानमधून आपण निधी आणलेला आहे.
तर या परिसरातला जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो काजिर्डा घाट रस्ता होणं, तुम्ही त्यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री महोदयांशी चर्चा केलेली आहे, अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे आणि हा प्रश्न किती वर्षात मार्गी लागला असं वाटतंय?
काजिर्डे घाटाचा आपण जो रस्त्याचा प्रश्न आहे तो मी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्यासोबत एक बैठक लावली होती. त्या बैठकीला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम खातं आणि आपल्या जिल्ह्याचं सार्वजनिक बांधकाम खातं या संयुक्तरित्या त्या ठिकाणी मिटिंग झाली आणि त्याचा DPR हा, कारण रस्त्याची लांबी सिंधुदुर्ग जिल्ह्यात जास्त आहे, तेव्हा तो DPR बनवला गेलेला आहे. त्याचा आता कामकाज चालू आहे. काही लांबी फॉरेस्टमध्ये जाते, तेव्हा फॉरेस्ट खात्याच्या परवानग्या घ्यायचं काम त्या ठिकाणी चालू आहे. एक वर्षाच्या आत आम्ही त्यांना शिवेंद्रराजेंनी कल्पना दिली की एक वर्षाच्या आत या सगळ्या परवानग्या झाल्या पाहिजे, कारण फॉरेस्टच्या परवानग्या घेताना आपल्याला कल्पना आहे त्या परवानग्या वरपर्यंत जायला लागतं आणि लगेच परवानग्या होत नाही, त्याच्या बदली दुसरीकडे आपल्याला ठिकाण त्यांना जागा द्यावी लागते. साधारणपणे मीटिंग होऊन 4 ते 5 महिने झाले. या 4-5 महिन्यामध्ये या सगळ्या परवानग्या पूर्ण करायचा आमचा मनोदय आहे. याच्या संदर्भातली दुसरी बैठक अधिवेशनानंतर शिवेंद्रराजेंकडे आम्ही घेतोय आणि निश्चितपणे दोन्ही जिल्ह्याला जोडणारा हा मार्ग आहे, त्या महामार्ग लवकर व्हावा यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत.
तर या परिसरातले अनेक तरुण जे आहेत ते आता शासकीय नोकरीमध्ये भरती होताना दिसत आहेत, परंतु त्यांच्यासाठी जे सुविधा आहेत म्हणजे उदाहरणार्थ की त्यांना जी अभ्यासिका पाहिजे तर त्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे, तर तशा अनुषंगाने काय प्रयत्न करणार आहात का?
बाजारभोगाव सेंट्रलाइज ठिकाणी शासनाच्या वतीनं असं काही सेंटर उघडता येते का आपण बघायला लागतोय. तुम्हाला कल्पना आहे की या सगळ्या गोष्टीसाठी सरकार सुद्धा वेगवेगळे उपक्रम राबवायला लागले की लोकांना ऑनलाईन, आता सगळं ऑनलाईन होणार आहे. आता लायब्ररीपेक्षा सुद्धा ऑनलाईन आपल्याला सगळी माहिती आपल्याला या अभ्यासक्रमाची मिळते. साधारणपणे नवीन मुलांना या शासकीय सेवेमध्ये यायसाठी एखादं ट्रेनिंग सेंटर म्हणा किंवा या विभागामध्ये पश्चिम भागामध्ये एखादं ट्रेनिंग सेंटर झालं तर त्याप्रमाणे आपण ती कारवाईच्या संदर्भात प्रयत्न चालू आहे.
आता कळे ते बाजारभाव हा जो रस्ता आहे, तुम्ही आता त्या रस्त्याने आला असाल तर अनेक नागरिकांची मागणी आहे की त्याची चांगल्या पद्धतीचा रस्ता होणं, तर त्या दृष्टिकोनातून काय प्रयत्न करणार आहात?
ऑलरेडी कळे ते पुन्हा खिंड पुन्हा फाट्यापर्यंत 8 कोटी रुपये आपण रस्त्याला दिले, त्याचं काम चालू आहे, आपण बघितलं असेल. आता गेल्या वर्षी शासनानं प्रमुख जिल्हा मार्गाने स्टेट हायवेला बजेट दिलेलं नाही मार्चच्या बजेटला. कारण तुम्हाला कल्पना आहे की आपण सातत्यानं वर्तमानपत्रामध्ये वाचलं असेल की जुन्या कॉन्ट्रॅक्टरांची बिलं देणं बाकी होती, ती 20,000 कोटीची बिलं शासनानं जुन्या कामाची बिलं भागवलेली आहेत. यंदाच्या वर्षी नाबार्डमध्ये आपण हा रस्ता घातलाय, कळ्यापासून काटेभोगाव आणि काटेभोगावपासून मोहाळे बाजारभावापर्यंत आपण हा नाबार्डमध्ये आणि स्टेट बजेटमध्ये रस्ते आपण मागणी केलेली आहे. लवकरच त्याच्या संदर्भात कारवाई होईल. तत्पूर्वी आपण मेंटेनन्समधून या रस्त्याचे खड्डे बुजवायचे काम आपण चालू केले, लवकर सगळे खड्डे बुजवले जातात.
तर आता आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येणार आहेत, तर तुम्ही महायुती म्हणून एकत्र लढणार आहात की स्वतंत्र?
महायुतीचा निर्णय हा वरिष्ठ पातळीवर घेतला जातो. आदरणीय मुख्यमंत्री असतील, आमच्या पक्षाचे प्रमुख नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि राष्ट्रवादी अजितदादा असतील, यांच्यासमोर बैठक होईल आणि त्याच पद्धतीनं महायुती करायची किंवा स्पर्धा एवढी असते, समजा महायुती नाही झाली तर आपापसात शेवटी मैत्रीपूर्ण लढती होतात आणि त्याच्यानंतर परत पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, महायुतीची सत्ता या ठिकाणी येत असते. ते आणायसाठीच आम्ही प्रयत्न करतोय. ज्या त्या परिस्थितीवर हे निर्णय घेतील, हे निर्णय घ्यायचे अधिकार वरिष्ठ पातळीवरती आहेत. वरिष्ठ पातळीवरून ज्या पद्धतीने आदेश येतील आमच्या पक्षनेत्यांचे, त्या पद्धतीने ते आदेश पाळले जातील. परंतु आमची तयारी या ठिकाणी या जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आमचे सगळे कार्यकर्ते कामाला, शिवसैनिक कामाला लागले.
तर हा जो मतदारसंघ आहे बाजारभोगाव पंचायत समिती मतदारसंघ, तर हा तुमचा बालेकिल्ला समजला जातो. परंतु परवाच बाळवाडीचे रंगराव चौगले असतील किंवा युवराज चौगले असतील यांनी जनसुराज्यमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे, तर त्याचा काही तोटा होईल असं वाटतं का तुम्हाला?
ते का त्यांनी प्रवेश का केला मी फार त्याला आता त्याच्या संदर्भात बोलणार नाही, परंतु सर्वसाधारणपणे हा आपला बालेकिल्ला आहे. मला विधानसभेला सातत्याने या मतदारसंघात लीड मिळालेली आहे आणि आपल्यालाही कल्पना आहे, अनेक लोकांचे पक्षप्रवेश आपल्याकडे पण झालेले आहे, अनेक लोकांचे पक्षप्रवेश लवकर आपल्याला दिसतील. तर निश्चितपणे मी सांगतो की हा बालेकिल्ला शिवसेनेचा आहे, हा बालेकिल्ला राहणार. या ठिकाणी निश्चितपणे आमचा उमेदवार विजय करण्याच्या दृष्टीने शिवसैनिक कामाला लागले. पडसाई तलावाचं पाणी हे वाशीच्या शेतकऱ्यांना मिळत होतं आणि तिथं 4 आणि 5 नंबरच्या बंधाऱ्यामध्ये अंतर जास्त पडल्यामुळे, उतार असल्यामुळे वाशीच्या शेतकऱ्यांना ते पाणी मिळत नव्हतं. त्यासाठी जिल्हा नियोजन मंडळामधून जलसंधारण विभागाच्या माध्यमातून आपण 1 कोटी रुपयाचा कोल्हापुरी बंधारा तिथं मंजूर केला. 1 कोटी रुपये त्याला प्रशासकीय मान्यता झाली, लवकरच त्याचं टेंडर होईल आणि तिथं आपण तो बंधारा त्या ठिकाणी उभा करतोय की ज्याच्यामुळं त्या शेतकऱ्यांना पाणी अडवलं जाईल, पाणी खाली येणार नाही आणि ते शेतीला पाणी त्यांना मुबलक त्या ठिकाणी मिळेल. तसेच MRDI मार्फत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जी पूर परिस्थिती उद्भवते कोल्हापूर सांगलीला, त्याच्यासाठी 3200 कोटी रुपयाचा निधी माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे त्यावेळी होते, त्यावेळी हा निर्णय झाला होता. सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा प्रोजेक्ट पुढे केलेला आहे आणि मी त्यावेळी त्यांना मुख्यमंत्र्यांच्या कानावर घातलं होतं की या ठिकाणी आता पाणी उपलब्ध प्रमाणपत्र हे आता मिळत नाही शासनाच्या धोरणाप्रमाणे. त्यामुळं तुम्हाला एकच संधी आहे की साठवण तलाव जर आपण घेतली तर पुरा नदीत मिसळणारं पाणी आपल्याला अडवलं जाईल. त्या दृष्टीनं कोलीच्या या ठिकाणी गगनबावड्यामध्ये आणि करवीर तालुक्यामध्ये जवळजवळ 13 साठवण तलाव मी दिलेले आहेत. मुख्यमंत्र्यांना ती संकल्पना पटली, त्यांनी राधानगरी आणि शाहूवाडी या 3 मतदारसंघामध्ये साठवण तलाव करायच्या दृष्टिकोनातून निर्णय घेतलाय की ज्याच्यामुळे 2-3 TMC पाणी ही पुराच्या वेळी नदीत मिसळणार नाही आणि तो पुराची फुगी त्यामुळे कमी होईल. कारणच एवढं आहे की साठवण तलाव जे पाणी साठल ते आपल्याला निश्चितपणे शेतीला सुद्धा यापुढे उपयोगी येईल.
तर आमचं जे जांभळी खोऱ्याचं जे प्रवेशद्वार आहे, पोर्ले बोरगावचं जे धरण आहे, युवराज मंदिर आहे, त्या ठिकाणी दरवर्षी पावसाळ्यामध्ये तिथं पुराचं पाणी येतं आणि रस्ता जवळपास 1 किलोमीटर अंतरावरला रस्ता पाण्याखाली जातो आणि जवळपास 10 दिवस इतका म्हणजे रस्ता पाण्याखाली राहिल्यामुळे आमच्या इथल्या नागरिकांना फटका सहन करावा लागतो. तर त्या दृष्टिकोनातून शेतकरी आणि अधिकारी यांच्या समन्वयाने काय मार्ग निघणार आहे का?
आपल्याला तर पुराचा पाणी आपल्या पोरल्याला मोठा पूल झालेला आहे, परंतु खालच्या साईडला ज्या डाव्या साईडला जे पाणी येते तिथंच आपलं पाणी तुंबतंय आणि तिथं आहे, तिथं नदीपात्र आणि खालचा रस्ता आहे. जर तिथं भराव टाकला तर ते पाणी उलट आणि शेतीकडे उलट जास्तच टाकण्याची शक्यता आहे.
तुंबी लागणार.
त्यामुळे तो वरनं रस्ता काढायला लागेल, कुठून साईडच्या डोंगरावरनं पलीकडे रस्ता काढेल. त्या दृष्टीने आम्ही सर्वे करायला चालू केले. काही वेळा असं पण होतं की भराव जर टाकले तर आणि परत पाण्याची तुम्ही वाढली तर तोही होतोय. 8-10 दिवसाचा हा प्रश्न असतोय. 5-6 दिवसामध्ये पाणी खाली झालं तर काय अडचण येत नाही. ऑलरेडी आता भोगामध्ये सुद्धा पाणी येते, तिथं सुद्धा काय उपाययोजना करता येते का बघायचं आमचं चालू आहे. महापूर आला तरी 5 ते 6 दिवस रस्ता बंद होतो, परंतु जर भराव पडले तर काही वेळेला आपण जर निदर्शनाला असेल, भराव जर टाकले आणि उंची वाढवली तर मग पुराचं पाणी आणि शेतामध्ये जास्त जाईल, याचा सुद्धा अभ्यास केला पाहिजे. या दृष्टीने आमची पावलं टाकली.
तर अजून एक दुसरा प्रश्न सर, की पडसाळी जो तलाव आहे, लघु पाटबंधारे तलाव, तर त्याचा सांडव्या जो आहे तर त्यामधून मोठ्या प्रमाणात गळती सुरू आहे आणि वारंवार 2-4 2-4 वर्षाला गळती सुरू होते. कायमस्वरूपी काय बंदोबस्त होईल असं काही नियोजन?
आता आपण त्या सांडव्याला जी गळती लागली त्याला 37 लाख रुपयाचा निधी मंजूर केलाय, त्याचा आपण आता शुभारंभ केला. त्याचबरोबर पडसाळी तलावाकडे जाणारा रस्ता आहे त्याला 84 लाख रुपये मंजूर केले संपूर्ण डांबरी करायला. त्यामुळे सांडव्याची जी गळती आहे ती काढायसाठी आपण आता निधी उपलब्ध केला आहे. त्या दृष्टीने काम चांगल्या पद्धतीने करून घ्या यासाठी डेप्युटी इंजिनियरना मी कल्पना दिली, स्वतः डेप्युटी इंजिनियर त्या ठिकाणी आज आले.